नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. मी श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये गावागावात कशी तयारी सुरू आहे ते बघतोय. आणि त्याबरोबरच मनोज जरांगे पाटील यांची जवळपास 45 मिनिटाची प्रदीर्घ मुलाखत मी घेतलेली आणि मला असं लक्षात आलं की ह्या आंदोलनाच्या निमित्तानं, कारण मध्ये जे एक राजकीय परिवर्तन अपेक्षित होतं विरोधकांना, ते काही झालं नाही आणि लोकसभेसारखा निकाल विधानसभेला लागला नाही आणि म्हणून काही अंशी आता हे आंदोलन विरत जाईल, मनोज जरांगे पाटील यांना अजिबात लोकांचा सपोर्ट मिळणार नाही असं वाटलं होतं. प्रत्यक्षामध्ये तसं अजिबात नाही आहे. म्हणजे मराठा समाजातल्या लहान थोरांचा मनोज जरांगे पाटील यांना प्रचंड पाठिंबा आहे आणि तो का आहे तर त्याची मी आधीच अनेक वेळेला मांडलेली गृहीतकं आणि आज ह्या सगळ्या लोकांशी बोलल्यानंतर लक्षात आलेले गृहीतकं तेच आहे. एकतर मनोज जरांगे पाटील जे काही करतायत ते समाजासाठी करतायत, त्याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ नाही आहे, स्वतःला कितीही शारीरिक कष्ट सहन करण्याची तयारी आहे आणि महत्त्वाचं, मनोज जरांगे पाटलांना मॅनेज करता येत नाही, ना आर्थिकदृष्ट्या ना कुठली पदं देऊन. हे लोकांना मनोमन पटलेलं आहे आणि मनोज जरांगे यांच्या आजवरच्या वाटचालीतनं ते दिसलेलं पण आहे. मला हेही वाटलं होतं की मनोज जरांगे पाटील यांनी राजकीय भूमिका घेतल्या आणि नंतर त्यातनं यू टर्न केला आणि त्यामुळं पुन्हा लोकांचा, हे जे त्यांच्या खूप जवळ होते आणि ज्यांना कुठल्या तरी पदाची आशा होती, त्यामुळं असे तरी लोक मनोज जरांगे पाटील यांच्यापासून दूर जातील. आणि मी हा प्रश्न जरांगे पाटलांना विचारला आणि त्यांनी सांगितलं की ते बरंच झालं की आम्ही त्या निवडणुकीतनं बाहेर पडलो, कारण आमच्यातली दुही मिटली आणि त्याचे आत्ता परिणाम असे दिसत आहेत की खरोखरच दुही मिटलेली आहे. अर्थात जरांगे पाटलांना याची पूर्ण जाणीव आहे की शेवटी आपल्या आजूबाजूला असलेली माणसं ही मनुष्य आहेत, त्यामुळं मला फोनच नाही केला, मला विचारलंच नाही, गाडीची तयारीच नाही, मग मला कार्यक्रमात घेतलंच नाही, अशा पद्धतीने काही लोक नाराज असू शकतात. असं असूनही मला दीर्घकाळानंतर, कारण मी शरद जोशींचं आंदोलन काही एवढ्या जवळून बघितलेलं नाही आहे, या आंदोलनातले कायदेशीर मुद्दे योग्य की अयोग्य, या आंदोलनामुळं समाजात वातावरणातली जी तेढ निर्माण झालेली आहे त्याला कोण जबाबदार, ज्या पद्धतीच्या भाषेचा प्रयोग मनोज जरांगे पाटील करतायत, खुद्द मुख्यमंत्र्यांच्या आईबद्दल त्यांनी एक आक्षेपार्ह विधान केलं असं भाजपच्या नेतेमंडळीचं म्हणणं आहे, त्याच्यावरती जरांगे पाटील असं म्हणाले की जर अनावधानानं ते निघून गेलं असेल तर मी याची माफी मागतो. या सगळ्या गोष्टी इतक्या नकारात्मक आहेत असं जरी मानलं तरी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती नितांत श्रद्धा, प्रेम आणि विश्वास असणारे लाखो लोक आज मला भेटलेत, दिसत आहेत या 2 दिवसात. आणि म्हणून जेव्हा 29 तारखेला मुंबईमध्ये प्रत्यक्षात त्यांचं आंदोलन आझाद मैदानावरती व्हायचं आहे, त्यावेळेला प्रत्येक गावातनं मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंस्फूर्तीनं लोक निघालेले आहेत, तयारी करतायत, बैठका झाल्यात, वर्गणी संकलित झाली आहे. काही लोक मला असे भेटले की ज्यांनी स्वतःहून 25,000ची वर्गणी दिली आहे, कोणी 10,000ची वर्गणी दिली आहे. म्हणजे ज्याला जे जमेल तशा पद्धतीने लोक ह्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये उतरून मनोज जरांगे यांच्याबरोबर मुंबईला निघण्याच्या तयारीत आहेत. मग ज्यांच्याकडे टेम्पो आहे, ज्यांच्याकडे कुठली वाहनं आहेत, ते त्यांनी असं म्हटलं की ह्या आंदोलनामध्ये आम्ही मोफत ती वाहनं वापरायला देऊ किंवा वापरू. त्यात त्यांचं आर्थिक नुकसान आहे, म्हणजे ज्याला कोणाला 500 रुपयापासून ते 5,000 रुपये मिळत आहेत, ते 15 दिवस आंदोलन चाललं, 5 दिवस जरी चाललं तर त्या पटीमध्ये ते नुकसान होणार आहे. पण नुकसान सहन करण्याची तयारी आहे लोकांची. महिलांना येऊ नका असं सांगितले तरीसुद्धा काही प्रमाणामध्ये महिला या आंदोलनामध्ये येतील असं दिसतंय. लोकांनी राशन भरून घेतलं आहे, गाड्यामध्ये बसण्याची आसन व्यवस्था केली आहे, सिलेंडर गाडीमध्ये टाकले आहेत, गाद्या टाकणार आहेत. आणि असं दिसतं आहे की जरी आकडे आज सांगितले जात आहेत, आता सोलापूर जिल्ह्यातल्या मंडळींशी मी बोललो, ते असं म्हणाले की आमच्या इथनं किमान 25,000 वाहनं जातील. लातूर तालुक्यातले लोक असं म्हणाले की आमच्याकडनं 7,000 वाहनं जातील. बीडमध्ये बजरंग सोनावणे जे शरद पवार गटाचे पक्षाचे खासदार आहेत, त्यांनी तर असं म्हटलं की मी तर मन आणि कार्यकर्ते आणि धन अशा अर्थाने, म्हणजे जी गरज असते तेवढ्या ह्याच्यात, त्या सगळ्या अर्थाने ह्या आंदोलनामध्ये सहभागी होईल. त्यामुळे त्यातला जो ज्यांना भविष्यामध्ये पण राजकीय लाभ होईल असं वाटतं तेही लोक, आणि मूळ ज्यांना खरोखर या आरक्षणाच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या मुद्द्यामुळं झळ लागलेली आहे ते लोक, असे मिळून हजारोच्या संख्येनं लोक मुंबईच्या दिशेनं जातील असं आजचं चित्र आहे. आता लोकांना हा विश्वास का वाटला आहे, तर ह्या ज्या 58 लाख कुणबी नोंदी सापडल्यात त्याचे खरोखरचे फायदे त्यांना दिसले. म्हणजे मला सोलापुरातले असे लोक भेटले की आमच्या ह्या वेळेला मेडिकलच्या यादीमध्ये OBC प्रवर्गातनं आमच्या मुलींना मेडिकलला नंबर लागला, 4 मुलींचा नंबर लागला. काही लोक लातूरमध्ये भेटले की जे म्हणाले की व्यावसायिक शिक्षणामध्ये त्यांच्या मुलांना ह्या आरक्षणाचा, कुणबी आरक्षणाचा लाभ झाला. काही बीडमध्ये लोक भेटले की जे म्हणाले की शासकीय सेवेत अलीकडे जे यादी आली त्याच्यात काही लोकांना OBCतनं लाभ मिळाला. खुद्द मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की एकतर IAS अधिकारी पण झाला वगैरे. म्हणजे हे लोकांनी बघितलं आहे की त्यांना दिसतं आहे की आपली फीस कमी झाली आहे. खुल्या प्रवर्गातनं जिथे 8-9 लाख रुपये फीस लागायची ती आता 70-75 हजार रुपयावरती आली आहे. काही जणांना खरोखरच शासकीय नोकरीतला हा लाभ झाला आहे आणि म्हणून तो विश्वास मनोज जरांगे पाटील यांच्यावरचा लोकांचा वाढला की या 58 लाख लोकांना की ज्यांच्या नोंदीच कुठे नव्हत्या ह्यापूर्वी, ते थेटपणे OBC समाजाच्या यादीमध्ये आले आणि शासकीय कागदपत्र त्यांची कुणबी मराठा मराठा कुणबी असल्यामुळं त्याचे लाभ त्यांना मिळत आहेत. हे लाभ आजपर्यंत आम्हाला मिळू दिले नाहीत, आत्ता मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं मिळत आहेत. हा जो विश्वास आहे त्या विश्वासामुळं एक असा कार्यकर्ता की ज्याला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, तो कार्यकर्ता ह्या आंदोलनामध्ये नेतृत्व करतोय आणि लोकांचा जरांगे पाटलावरती अलोट असा विश्वास आहे. काय हवं आहे लोकांना? तर लोकांना असं वाटतं की मनोज जरांगे पाटील यांनी ज्या 8-9 मागण्या केलेल्या आहेत त्यातल्या 2 मागण्या, एक सरसकट कोणतंही नातं वगैरे न पाहता मातृ फॅमिली ट्रीमधनं म्हणजे मातृसत्ताक किंवा पितृसत्ताक जिकडून कुठून मिळेल तिकडनं आम्हाला आरक्षण द्या आणि OBCच्याच प्रवर्गात द्या, कारण 50%च्या पुढचं आरक्षण जे आहे ते कायद्याच्या चौकटीत टिकणार नाही. मग इंदिरा साहनी जजमेंटचा हवाला कोणी देतं, कुणी अलीकडेच बिहारमध्ये जी झालेली OBCची नितीश कुमार यांनी करून घेतलेली जनगणना आहे त्याचा दाखला देतं, किंवा मग कुणी 50%ची कॅप कशी न्यायालयाने वेळोवेळी अधोरेखित केलेली आहे त्याचा दाखला देतं. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील जे म्हणतायत की OBCमधूनच आरक्षण हवं आहे, त्याबद्दल ह्या लोकांना असं वाटतं की ह्याच्याशिवाय काहीही पर्याय नाही आणि तो मनोज जरांगे पाटील हेच मिळवून देतील. दुसरं असं झालं आहे की अनेकाकडं अनेक अशा कहाण्या सांगण्यासारख्या आहेत की माझ्या मुलाचा अर्ध्या टक्क्याहून नंबर गेला, कोण म्हणतं की माझ्या मुलाला इतकी जास्त फीस भरणं मला शक्य नव्हतं म्हणून माझ्या मुलाचं शिक्षण थांबलं. ह्या सगळ्या कारणामुळं काही शेतकऱ्यांनी की जे 30-32 एकर जमिनीचे मालक आहेत त्यांनी 25,000 रुपये देणगी दिली आहे, कुणी 2,000 रुपये देणगी दिली आहे. तर मुख्यत्वे पैशापेक्षा त्यांना ह्या गोष्टीमुळं आपल्याला आरक्षणाचा लाभ नसल्यामुळं आपली आर्थिक उन्नती थांबलेली असं वाटतं. आता मी अनेक लोकांना माझ्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे इन्क्लुडिंग मनोज जरांगे पाटील यांना खूप खोचक प्रश्न विचारले, कारण हे शेवटी लोकांच्या मनातले प्रश्न आहेत. ते प्रश्न काय होते की कायद्याच्या चौकटीवरती हे आरक्षण टिकणारच नाही आहे सरसकट किंवा OBCमध्ये, ते तुम्ही घेणार कसं? आणि समजा सरकारनं दबावामध्ये ते आरक्षण मान्यही केलं तर ते पुन्हा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जाऊन थांबणार नाही का? तर त्याच्यावरती त्यांचं म्हणणंच आहे की ज्या गॅझेटियर्समध्ये ह्या नोंदी सापडल्या, ते सातारा गॅझेटियर, ब्रिटिश गॅझेटियर, हैदराबादचं गॅझेटियर, कोल्हापूरचं गॅझेट, जिथे कुठे अशा नोंदी आहेत कुणबी मराठा मराठा कुणबी, तर त्या गृहीत धरून तुम्ही त्याप्रमाणे आरक्षणाचा लाभ आम्हाला द्या, म्हणजे आपोआपच आम्ही कागदोपत्रांनी कुणबीमध्ये येतो. दुसरं त्यांचं असं मत आहे की आम्ही मुंबई आणि पुण्यामध्ये येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर आमच्याशी चर्चा करा आणि मग त्या चर्चातल्या 8-9 मागण्यापैकी किमान 2 मागण्यावरती तरी तोडगा निघू शकतो आणि त्या मागण्या समजा मान्य नाही झाल्या आणि आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो तर किमान इथल्या लोकांना की जे लोक मुंबई आणि पुण्यात राहत आहेत त्यांना ह्या ट्रॅफिकचा त्रास होऊ नये ह्यासाठी आम्हाला एक कॉरिडॉर करून द्या की ज्या कॉरिडॉरमधनं आम्ही जाऊया. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल त्यांचं असं मत आहे की देवेंद्र फडणवीस हे सत्तेवरती आलेत आणि म्हणून त्यांना हटवण्यासाठी आम्ही हे करतोय असं काही नाही आहे. देवेंद्र फडणवीस हेच आम्हाला आरक्षण देऊ शकतात असा त्यांना विश्वास आहे आणि म्हणून त्या विश्वासापोटी आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करतोय. अनेक जण म्हणतात की फडणवीस हे खूप कार्यकुशल आहेत, कार्यक्षम आहेत, तेच आम्हाला आरक्षण देऊ शकतात. दुसरीकडे मी जरांगे पाटलांना हा प्रश्न जरूर विचारला की तुम्ही शरद पवार, एकनाथ शिंदे यांच्यावरती का टीका करत नाही, जेवढी तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्यावरती एकेरी शब्दात टीका करतात. त्यावेळेला त्यांचं लॉजिक असं आहे की जे लोक माझ्या विरोधामध्ये बोलतात त्यांच्यावरती मी टीका करतो. आता देवेंद्र फडणवीस यांची अशी कोणती वक्तव्य आहेत असं जर तुम्ही विचारलं तर अलीकडे लातूरमध्ये ते असं जे म्हणाले की मला सत्तेपासनं दूर करण्यासाठी काही लोक प्रयत्न करतात, तर त्याचा धागा त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाशी जोडलेला आहे. हे गेल्या 2 दिवसात बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात येतं आहे की मोठ्या संख्येनं खरोखरच सगळे आंदोलक जर मुंबईच्या दिशेनं निघाले तर मोठी अडचणीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण हे सगळे आंदोलक खरोखर एवढ्या संख्येनं मुंबईत दाखल झाले तर ज्या MMR रिजनमध्ये 80-90 लाख लोक रोज लोकलनी प्रवास करतात त्यांची अडचण होईल. ईस्टर्न किंवा वेस्टर्न एक्सप्रेसवेवरती मोठा जमाव येऊ शकतो. मुंबईत उपलब्ध असलेल्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्याच्यावरती ताण येऊ शकतो आणि आझाद मैदानामध्ये जे काही आंदोलन होईल त्या आंदोलनाच्या अनुषंगाने मंत्रालय आणि त्या परिसरामध्ये पण एक अद्भुत वेगळीच परिस्थिती निर्माण होऊ शकते. अर्थात राज्य सरकारकडं स्वतःचे काही प्लॅन A, B, C असणारच आहेत जे अनफोल्ड झालेले आहेत. कारण देवेंद्र फडणवीस जे बोलतायत ते असं आहे की पोलीस त्यांचं काम करतील, कायद्याच्या चौकटीमध्ये जे आंदोलन होईल ते आम्ही ऐकून घेऊ. आता यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला एवढंच सांगू की आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये OBCमधनं आरक्षण हवं आहे आणि हाच खरा तिढा आहे. कारण OBC प्रवर्गामधनं आरक्षण देणं हे सत्ताधाऱ्यांना शक्य नाही आहे, ना ते कायद्याच्या चौकटीत टिकणारं आहे सरचकटचं. आणि मग आता एक पर्याय जो दिसतो आहे तो एवढाच आहे की ह्या ज्या गॅझेटमध्ये आढळून आलेल्या नोंदी आहेत त्यांना प्रमाण मानून काहीतरी असा अध्यादेश काढणं किंवा कायदा करणं की ज्या कायद्यातनं किंवा अध्यादेशामधनं सरकारला काहीसा वेळ मिळू शकेल ह्या सगळ्या गोष्टीचा उकल करण्यासाठी किंवा समजून घेऊन पुढे पाऊल टाकण्यासाठी. पण तुर्तास तरी मी असं म्हणेन की मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाच्या निमित्तानं मोठी तयारी प्रत्येक गावागावामध्ये झालेली आहे आणि हा जो समज आहे की लोक सणामुळे येणार नाहीत, हा समज पूर्णपणे चुकीचा ठरेल अशी परिस्थिती आहे. उलट लोक मोठ्या संख्येनं आपले गणपती बाप्पा किंवा आपल्या गावातला सार्वजनिक गणपती घेऊन मुंबईच्या दिशेनं कूच करतील असं दिसतं आहे. आपलं ह्या सगळ्या घडामोडीकडं अत्यंत बारकाईने लक्ष आहे आणि ती यासाठी गरजेची गोष्ट आहे की महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था किंवा ज्या समाजाला आरक्षण मिळावं असं वाटतं तर त्या समाजाचं म्हणणं, या दोन्ही गोष्टी सरकारसमोर आणि समाजासमोर यायला हव्यात. कारण महाराष्ट्र हा नेहमीच अग्रेसर राहिला आहे. आत्ताची अलीकडच्या काळातली वेगवेगळ्या क्षेत्रातली महाराष्ट्राची वाटचाल ही चिंता वाटावी अशी आहे. थांबूया आपण.